निवडणुका सुरू आहे, कशी परिस्थिती आहे भाजपाच्या नांदेडमध्ये?
मी अजून या निवडणुकीमध्ये माझा कुठेही प्रत्यक्ष सहभाग नाही आहे. आता उद्या मुख्यमंत्री महोदयांची या ठिकाणी सभा होणार आहे आणि त्या सभेनंतर आमच्यावर जबाबदाऱ्या सोपवल्या जातील आणि त्यानंतर प्रत्यक्षपणे या निवडणुकीमध्ये आमचा सहभाग राहील. परंतु वर्तमानपत्रामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत यावरून असे स्पष्ट संकेत आहेत की भारतीय जनता पार्टीने अतिशय चांगले उमेदवार या निवडणुकीमध्ये दिलेले आहेत आणि त्यांच्या तुलनेनं विरोधी पक्षाकडं एवढे सक्षम उमेदवार नाहीत. आणि मागच्या ज्या काही निवडणुका महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत, ज्या ठिकाणी चांगले उमेदवार आहेत, ते चांगले कार्यकर्ते आहेत, यांनाच लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि या सर्व निवडणुकीचा कल पाहता भारतीय जनता पार्टी या महापालिकेमध्ये स्पष्ट बहुमतानं सत्ता स्थापन करेल असा माझा विश्वास आहे.
महापौर कोणाचा?
भाजपचा होईल.
मागच्या निवडणुकीमध्ये भाजपाला खूप मोठा अपयश आलं, यावेळेस कशामुळे म्हणजे विजय मिळणार आहे?
मागच्या निवडणुकीमध्ये भाजपाचं नेतृत्व कोणी केलं, या निवडणुकीमध्ये कोण केलं, यामध्ये पण खूप मोठा फरक आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आता अशोकरावजी चव्हाण ज्यांनी मागच्या अनेक वर्षापासून या शहराचे सूत्र त्यांच्याकडे आहेत, या जिल्ह्याचं नेतृत्व त्यांच्याकडे, त्यांच्या परिवाराकडे आहे, त्यांच्याकडं भारतीय जनता पार्टीनं सूत्र दिलेली आहेत आणि त्यांचा अनुभव, त्यांचं मागच्या काळातलं काम, या सर्व गोष्टींचं मूल्यमापन करून मतदार त्यांच्या बाजूने कल देतील.
नांदेड.